एका पेशंटच्या अंगावर थोडं गचकरण, ज्याला आपण फंगल इन्फेक्शन म्हणतो, अशा प्रकारचे खूप झालं होतं. त्यांनी दाखवायला डॉक्टरकडे आल्यानंतर डॉक्टरने विचारलं की तुम्ही साबण कोणता वापरता? त्यांनी म्हणालं पांडुरंगाचा साबण वापरतो. बरं, तुम्ही शॅम्पू कोणता वापरता? पांडुरंगाचा. तेल कोणतं वापरता? पांडुरंगाचा. ते पावडर कोणती वापरता? पांडुरंगाची. अहो, हे सगळं तुम्ही पांडुरंगाचं पांडुरंगाचं म्हणताय, म्हणजे हे पांडुरंग काय, म्हणजे डी मार्टचं नाव आहे, सुपर मार्केटचं नाव आहे, एखाद्या मोठ्या ब्रँडेड कंपनीचं नाव आहे का लोकल एखाद्या कंपनीचं नाव आहे, स्थानिक एखाद्या कुठल्या बिझनेसचं नाव आहे? प्रत्येक गोष्ट तुम्ही पांडुरंगाची वापरताय, म्हणजे काय आहे पांडुरंग? तर पेशंटनं उत्तर दिलं की मी विद्यार्थी आहे, शिकतोय आणि माझ्या रूममध्ये जो माझा पार्टनर आहे त्या पार्टनरचं नाव आहे पांडुरंग, मी सगळं त्याचंच वापरतो, मी स्वतः काहीच घेत नाही, म्हणून प्रत्येक गोष्ट ही पांडुरंगाची आहे आणि ती पांडुरंगाचं मी सगळं वापरतो.